आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील हाताने वस्तू मोजणे क्रियाकृती आणि चित्र मोजून योग्य अंक लिहिण्याची वर्कशीट तसेच धान्यांपासून कलाकृती या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू, तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांनी गोलात काही अंतर ठेवून उभे राहावे. सर्वांकडे दोरीच्या उड्या मारण्यासाठी रशी असावी. लीडर मातेने 1 2 3 बोलल्यावर सर्व मातांनी एकत्र दोरीच्या उड्या मारायच्या आहेत. जी माता शेवटपर्यंत खेळेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. ठसेकाम मुलांचे छोटे स्नायू विकसित करण्यास मदत करते, तसेच हात आणि डोळ्यांचा समन्वय साधण्याची एक मजेशीर पद्धत देखील आहे. या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया.
घरातील उपलब्ध वस्तू मोजून अंक लिहा. तसेच दिलेले चित्र पाहून ओळखून रिकाम्या जागा भरण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथेच संपत आहेत. पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.